ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणीवर छगन भुजबळ यांचं रोखठोक मत. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. त्यांचा राजीनामा घेऊन तुमचा मंत्रिमंडळात समावेश होणार अशी चर्चा आहे, असं विचारले असता त्यावर छगन भुजबळ यांनी उत्तर दिलं. मला मंत्री व्हायचं आहे म्हणून कोणाचा तरी बळी घ्यावा, राजीनामा घ्यावा आणि मला मंत्री करावं असं माझ्या स्वप्नातही येणार नाही, असं छगन भुजबळ यांनी स्पष्ट केलं. मुंडेंचा राजीनामा मागितला जात आहे. मला सांगायचं आहे की फडणवीस यांनी स्पष्ट सांगितलं. मी पूर्ण चौकशी करणार. चौकशीत कोण सापडेल, आका काय काका काय त्या सर्वांवर कारवाई करू. त्याआधी मुंडेंचा राजीनामा का मागत आहात? चौकशीतून काही आलं का? तुमच्याकडे काही असेल तर पोलिसांकडे द्या. जोपर्यंत चौकशीतून काही येत नाही तोपर्यंत राजीनामा मागणं चुकीचं आहे. मला हे बरोबर वाटत नाही. साप साप म्हणून भुई थोपटणं हे योग्य नाही, असं छगन भुजबळ यांनी म्हणाले.
करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.